काय साखरेचा पत्ता टाकला काय बाई, देवला तरी कोणाला तरी आठवण आली बा. पिऊन सगळे दोन अगरबत्ती घेऊन आला.
हो तुझा.
काय रे, बरा आहेस ना बाबा?
हो.
काय म्हणतो?
काय हा काय?
हा नारळ.
कसला?
अजून कोयंडा गोड बघायचा आहे आणि काजल कुकवांचं बघायचं, फणसाची पानं बिनं काढायची. नाही मिरगाची राखण आणली, तयारी करून ठेवताय, काय भेटला नाही भेटला आडाणी काही याय नको, मला आपलं सगळं जमवून ठेवतोय. बोल काय म्हणतोय तू, कुठं आहेस?
इथे तो बघायला आलो, काय करतोय?
होय काय? हा हा. तर नाही आता मिरग्याचं द्यायला द्यायचं ना तर तसं
कशाला पक्ष्यांचा जीव घेताय तुम्ही?
कशाला म्हणजे आम्हाला काय यायला लागलाय काय?
हो.
हो हो काय हो?
त्या पूर्वा पूर्वी करायचे, आता कुठे जीव द्यायचा तुम्ही?
अरे हो, पूर्वी द्यायचे म्हणजे पूर्वी काही लोक येडी नव्हती, पूर्वज येडं नव्हतं आमचं, देत होतं ते. हसतोच काय तू? आम्ही पण देता येतो, उगाच नाही. अडी नडी किती तुला माहितीये, मुंबईतली लोक पण आज कुलदैवत शोधायला अख्ख्या रत्नागिरीत फिरतायत. आमचं कुलदैवत कुठं आहे, आमचं कुलदैवत कुठं आहे? कशा येडा म्हणून फिरताय? नाही ना.
नाही.
गावपण, गावाला गावपण कशामुळे आहे माहितीये तुला? तुमचा कुलदैवत, तुमचा ग्रामदैवत, तुमचा राखणदार, त्याच्यामुळं सगळं आहे तुमचं, त्याच्यामुळे तुमचं गाव आहे. त्या इंस्टावर व्हिडिओ टाकताव ना रीला करून, आमच्याकडे ही झाडं आहेत, आमच्याकडे ती झाडं आहेत, हा आमच्याकडे नदी आहेत, नाले आहेत, ते ते सर्व राखणे ते आपल्या पूर्वजांनी, लक्षात ठेव.
हा हा.
त्यांच्या जीवावर आपण व्हिडिओ करतोय, त्यांच्या जीवावर आपल्याला ह्या ऑक्सिजन घ्यायला भेटतोय. मग त्यांना काय देणं मागणं असतं ते पूर्वजांनी दिलेलं आहे, त्यामुळे हे सगळं अबाधित राहिलेलं आहे. म्हणून हा सगळं द्यायला लागतं. मिरगाचं देणं असू दे, तुझा आगोडचा देणं असू दे, हा अधूनमधून काय छोटी मोठी काय काय कामं असतात करायला लागतात. ती बोलण्यासारखी नाहीत म्हणा, पण ती द्यायला लागतात, करायला लागतात. त्यामुळे सगळं आपण धडधाकट राहताव ना, काय अडीअडचणी येत नाहीत.
हो.
आपल्याला सांभाळतो कोण? आपलं ग्रामदैवत सांभाळतं ना, तसंच विषय आहे तो. त्यामुळे ह्याच्या पुढं बघ, तुम्ही आता मुंबईतनं कधीच्या खाली येता, तुम्हाला काय माहित नाही, तुम्हाला पोरांना कोणी काही सांगितलेलं नाही, पण ह्या ह्या गोष्टी सांगायला आले. मला काय वाटतंय, आज मी तुला सांगतो, तू चार पोरांना सांगत जा, म्हणजे त्यांना पण वाटणार नाही की आम्ही मुद्दाम बली देत आहोत, खायापुर खायापुरतं बली देतो, तसा नव्हं. हा विषय सगळा चुकीचा आहे, कळलं? त्यामुळे ह्याच्या पुढं आता बघ, माझ्याकडे मिरगाची राखण आहे आता, अं, आठ आठ दहा दिवसांनी आहे, तेव्हा तू ये. हा तुला मी माझ्याकडे जेव्हा ये तू, आता तू एकटाच आलास ना, आहेस नाही ना आले?
नाही.
हा मग तू माझ्याकडे जेव्हा ये आणि जेवून जा. हा बा, हा काय टेन्शन घेऊ काय लागला बिगला सवरला माझ्याकडे यायचा, समजलं?
हा.
हा चल. आज जरा किरव्याचा सांबार गेला तर खाय येतोस?
नको.
नको काय? अरे किरव्या खाय येड्या, अरे लोका ताडपाड तर किरव्या खाय, तुला किरव्या खायचं तू चल चल मी येतो तुला. तू काय तुला किरव्या नाही समजत कॉल केला काय?